हा नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, या आधी सुद्धा मला मी भरपूर व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून शेअर केले होते. आपण आता एक नांदगाव सदो म्हणून जे तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक याच्या नांदगाव सदो या गावामध्ये आहोत. ह्या गावामध्ये आपण सांख्यिकीचे प्लॉट घेतलेले हरभऱ्याचे. त्या माध्यमातून आपण त्यामध्ये हे 10 बाय 10 बाय 10 मीटरचा एक प्लॉट घेत असून त्याचं उत्पन्नावरून आपण नंतर त्याचं हेक्टर उत्पन्न करतो. तुम्ही पाहिलं असेल आता या इथं आपलं हे हरभरा आहे ना, हरभरा हे महिला याच्यामध्ये महिला म्हणजे आपल्या मशीन पण साध्या लाकडाच्या पद्धतीने ते कुठून याच्यामध्ये हरभरा येणार आहे. मग हरभऱ्याचं नंतर आपण वजन ॲक्च्युली घेऊन मग त्याचं हेक्टरी वजन घेऊन मग तो आपल्या जे तक्ता नंबर 2 आहे त्याच्यामध्ये सबमिट करणार आहोत. महत्त्वाचा विषय की याच्यामध्ये आपण सांख्यिकी जेव्हा प्लॉट घेतो त्यावेळेस साधारणतः आपल्या गावाची सरासरी उत्पादकता किती आहे, हरभऱ्याचं उत्पन्न किती येते, त्यानुसार त्या सर्कलचं उत्पन्न किती, त्यानुसार तालुक्याचं किती, असं असं करता करता पूर्ण आपण राज्याच्या उत्पन्नापर्यंत याच्यामध्ये जात असतो. म्हणून त्या माध्यमातून हा प्लॉट इथं घेतला जातो. आज नांदगाव सुद्धामध्ये आपण पाहिले ह्या गावचे कृषी सहाय्यक इथं हेमराज देशमुख आहे, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये बऱ्यापैकी मार्गदर्शन शेतकऱ्याला केले आहेत. मग कृषी सहाय्यक असू द्या, कृषी पर्यवेक्षक असू द्या, कृषी मंडल कृषी अधिकारी असू द्या किंवा तालुका कृषी अधिकारी, त्या माध्यमातून या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट घेतला जातो. असेच प्लॉट रेव्हेन्यू डिपार्टमेंट घेतले जातात, तुमच्या नंतर पंचायत समिती डिपार्टमेंटकडून घेतले जातात आणि कृषी विभागाकडून घेतले जातात. याच्यामध्ये आमच्या तालुक्याचे जे कृषी सहाय्यक आहेत जोशी साहेब यांचं सुद्धा वेळोवेळी जे त्यांच्याकडे जे आपल्या नवीन लागले जे जे नवीन लागले आता कृषी सेवक आहे यांना मार्गदर्शन असतं. म्हणून मी सर्वांना विनंती करीन मित्र, या प्लॉटवरच आपलं बऱ्यापैकी उत्पन्नाचं आपल्याला आकडा आपल्याला क्लिअर असतो. त्याकरता कृषी विभाग असू द्या, पंचायत समिती किंवा तुमचे रेव्हेन्यू डिपार्टमेंट या ज्या ज्या कर्मचाऱ्यांना हा प्लॉट असेल तिने प्रत्यक्ष तिथं जाऊन प्लॉटचं सर्व प्रोसिजर करायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे ॲक्च्युली जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये आपले क्लिअर होईल. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला सुद्धा आयडिया येते की आपलं साधारण किती उत्पन्न आलं आहे आणि आपल्या कुठल्या गोष्टी आपल्या याच्यामध्ये तंत्रज्ञान वापरायचं राहिलं किंवा वापरलं या गोष्टी त्याला क्लिअर करतात. म्हणजे तिथं खतं किती वापरले, पाणी किती वापरलं किंवा किती पाणी द्यायला पाहिजे, खतं किती द्यायला पाहिजे आणि किती प्रकारे असं उत्पन्न आपल्याला वाढतं हे सुद्धा त्याला अंदाज येत असतो. त्या माध्यमातून हा प्लॉट आपण घेतला आणि त्याचं आपण इथं आता जोडणी चालू आहे. म्हणून सर्वांना मी विनंती करतो मित्रो, जे जे कर्मचारी त्यांना पुन्हा विनंती करतो की सर्वांनी आपले सांख्यिकीचे प्लॉट प्रत्यक्ष जाऊन करा असं मला वाटतं. नमस्कार.